axis बँकेच्या कर्मचाऱ्यांनी आता संप पुकारलाय. पगारात वाढ न झाल्यानं कर्मचाऱ्यांनी हा संप सुरू केलाय. मुंबईतील axis बँकेच्या हेड ऑफिसवर आता देशभरातील कर्मचाऱ्यांनी धडक दिल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे. मोर्चात शिंदेच्या शिवसेनेचे आणि मनसेच्या कामगार सेनेचे कर्मचारी सुद्धा सहभागी झालेले आहेत आणि याविषयी माजी आमदार कामगार सेनेचे प्रमुख किरण पावसकर यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रिद्देश हातीम यांनी.
भारतातील विविध ब्रांचमध्ये काम करणाऱ्या axis बँकच्या कर्मचाऱ्यांनी आज मुंबईतील त्यांच्या हेड ऑफिसवरती धडक मोर्चा हा काढला आहे. आपण आपल्या मागे पाहू शकतो, देशभरातील विविध भागातून हे सर्व कर्मचारी ते सर्व एकटले असून जे axis बँकेचा जो मेन ब्रांच आहे त्याच्यावरती हा मोर्चा काढला आहे. नेमका हा मोर्चा कशासाठी करता आहे आणि त्यांची मागणी हे सर्व जाणून घेण्यासाठी शिवसेनेचे जे माजी आमदार तसेच प्रवक्ते तसेच कामगार सेनेचे प्रमुख किरण पावसकर जी आपल्या सोबत आहे. सर, काय सांगाल, हे नेमकं आंदोलन कशा करत आहे?
आज पहिल्यांदा असं झालं की axis बँकेच्या कर्मचाऱ्यांच्या इकडे 3 युनियन आहेत. या युनियनमध्ये समर्थ कामगार संघटना आहे, मनसेच्या वतीने पण आहेत आणि राष्ट्रीय कर्मचारी सेना ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वात जी आम्ही चालवतो ती आहे. यापूर्वी पण आम्ही मिटिंगला 2 वेळा येऊन गेलोय, पण कुठच्याही परिस्थितीत मॅनेजमेंट त्यांना कुठच्याही विचार, त्यांचे जे मागण्या आहेत त्याच्यावर विचार करायला घेतलेला नाही. आजही आम्ही बघितलं की axis बँकेची ॲडव्हर्टाईज ही फार मोठी चालते, 3000 कोटींचं त्यांना नेट प्रॉफिट होतोय आणि इकडचा कर्मचारी 10 आणि 15 वर्ष नोकरी झाल्यानंतर पण 14,000 आणि 12,000वर काम करतोय. आणि यासाठी चार्टर डिमांड ठेवणं, चर्चा करणं, लेबर कमिशनरकडे जाणं, हे सगळ्या गोष्टी करून झाल्या. आज महाराष्ट्रातले जवळजवळ 4000पेक्षा जास्त कर्मचारी सगळ्या ब्रांचमधनं आज इकडे आले. त्यांच्याशी आमची मॅनेजमेंटबरोबर बैठक झाली, पण मॅनेजमेंटचा उच्चस्तरीय एकही अधिकारी त्याला उपस्थित राहिलेला नाही. एक कोणतरी व्हाईस प्रेसिडेंट पाठवला होता, एक त्यांचा HRचा मॅनेजर पाठवला. याचा अर्थ axis bank या गांभीर्याने घेत नाही. axis बँकेने अक्षरशः सांगायला लाज वाटते की स्लेव्स जसे ठेवले जातात तसे यांना ठेवलेले आहे.
पण सर, एवढा वर्ष झाले, 5 ते 6 वर्ष झाले, ह्यांचा पगार आहे जो DA आहे तो वाढवण्यात नाही आलाय, त्याचं मुख्य कारण काही समजू शकलं का?
केंद्र सरकारचा DA या चालू होता. भारतीय कामगार सेनेचे चाळके म्हणून जनरल सेक्रेटरी आहेत, त्यांनी काही हिअरिंग लावल्या आणि केंद्र सरकारचा DA जास्त होता, ते 700-800 रुपये वर्षाला वाढत होते 2 वेळा, तो रद्द करून त्यांनी राज्य सरकारचा DA कसा करता येईल तो केला. कामगारांचं देशोधडी लावण्याचं काम हे उत्तम त्यांनी केलं. तुम्ही तुमचे झेंडे बाजूला ठेवा, पण कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे एकत्रित आलो आहेत. उद्यापासनं axis बँकेचं महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गोवा आणि गुजरात या ठिकाणी आंदोलनाला आजपासून कर्मचारी निर्णय घेतलाय आणि आंदोलनाला सुरुवात केलेली आहे.
असेल. कॅमेरा पर्सन कविता गिरीसह मी रिद्देश हातीम, pudhari news, Mumbai.